राज्य सरकार व केंद्र सरकारच्या वतीने प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील तेहतीस हजार दोनशे बहात्तर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. गेल्या वर्षाच्या तुलनेत बावीस हजार शेतकरी या संख्येने कमी झाले आहेत. अतिवृष्टी आणि महागाईमुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने खरीप आणि रब्बी हंगामातील पिकासाठी पिक विमा योजना सुरू केली. यासाठी केवळ एक रुपया हप्ता भरून या विम्यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन सरकारने केले होते. गेल्या वर्षी या विम्यामध्ये पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता, परंतु यावेळी मुदतवाढ देऊन देखील सुद्धा फक्त तेहतीस हजार शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. या योजनेअंतर्गत नुकसान भरपाई झाल्यास बहात्तर तासाच्या आत संबंधित कंपनीला कळवणे बंधनकारक असते. यानंतर कंपनीकडून पंचनामा करून नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवले जाते. मित्रांनो, अशा शेतीविषयक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.